नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांद्याचे लाईव बाजारभाव त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा चला तर शेतकरी मित्रांनो वेळ नवाळा घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर अवक आहे पाच हजार सातशे चौऱ्याण्णव क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार कमीत कमी दर आहे पाचशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गांजवळ आवक आहे तीनशे ऐंशी क्विंटल जास्तीत जास्त दर दो आहे दोन हजार कमीत कमी दर आहे एक हजार तीनशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे पुढील बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव अवक आहे चौऱ्याहत्तर क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार पाचशे कमीत कमी दर आहे तीनशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पुढील बाजार समिती आहे सोलापूर अवक आहे अठरा हजार दोनशे दहा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे कमीत कमी दर आहे शंभर तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पुढील बाजार समिती आहे लासलगाव आवक आहे दोनशे क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे बावन्न कमीत कमी दर आहे चारशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार शंभर पुढील बाजार समिती आहे एवला अवघ आहे चार हजार क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार पाचशे एक्क्याण्णव कमीत कमी दर आहे दोनशे पन्नास तर सर्वसाधारण दर आहे आठशे शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बनण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आता सब्स्क्राइब करा धन्यवाद